तिसऱ्या प्रकारच्या वाचिक सदाचरणात म्हणजे वाचेच्या सदाचरणामध्ये मनुष्य कटू शब्दांचा त्याग करतो. कटू, कळवट, वाईट वाटणारे अशा शब्दांचा तो त्याग करतो. त्यापासून परावृत्त होतो म्हणजे त्यापासून तो दूर जातो. तो जे काही बोलतो त्यात खवचटपणा नसतो म्हणजे खडूसपणा नसतो. खवचटपणा म्हणजे खडूसपणा किंवा उग्रपणा असा नसतो. त्याचे भाषण आल्हाददायक म्हणजे आनंददायक, आनंद देणारे, मैत्रीचे, कळकळीचे, कळकळ म्हणजे मनापासून काळजी वाटणे, अशा कळकळीचे, सुसंस्कृत म्हणजे ज्यावर चांगले संस्कार झालेले आहेत असे, हितकर म्हणजेच हिताचे, फायद्याचे आणि सर्वांना स्वागतार्ह असते म्हणजे स्वागत करण्यास योग्य असते.